कुंडल येथे चारचाकी गाडीचा ताबा सुटल्याने आयशर ट्रकला जोरात धडक, धडकेत चारचाकीतील चौघे गंभीर जखमी. कुंडल पोलीस स्टेशन जवळील वळणावर चारचाकीच्या ड्रायव्हरचा वाहनावरील ताबा सुटून समोरून येणाऱ्या आयशर ट्रकला जोरात धडक बसली. या अपघातामध्ये चारचाकी गाडीतील चौघेही जखमी झाले असून या जखमींमध्ये पलूस येथील महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर संपत पार्लेकर यांच्यासह बाबा बोराडे जयसिंगपूर, अशोक पाटील ढवळी, हनुमंत मलगुंडे इस्लामपूर यांचा समावेश असून त्यांना उपचारासाठी इस्लामपूर व सांगली येथे दाखल केलं आहे. रविवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान आयशर ट्रक एम एच दहा सी आर एकोणचाळीस एकेचाळीस हा पलूस येथून कुंडल मार्गे विट्याकडे जात होता. ट्रक कुंडल विटा रोडवरील पोलीस स्टेशन जवळील तीव्र वळणाजवळ समोरून येणाऱ्या कारची एम एच दहा डी जी पंच्याहत्तर पंचेचाळीस समोरून जोरदार धडक बसली. ही धडक इतकी जोराची होती की धडक बसल्यानंतर कार काही अंतर पाठीमागे जाऊन थांबली. गाडीत बसलेले चौघे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर स्थानिक नागरिक व पोलीस यांनी घटनास्थळावर धाव घेत जखमींना तातडीने पलूस ग्रामीण रुग्णालयामध्ये व तिथून पुढे इस्लामपूर व सांगली येथे उपचारासाठी पाठवले. डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव.